आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापूर महापालिकेनं तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार सफाई कामगारांचं प्रलंबित प्रकरण मार्गी लावण्यासाठी कार्यवाही सुरू केली आहे. त्यानुसार सोलापूर महानगरपालिकेमध्ये सफाई कामगार म्हणून दोन हजार तेरा पूर्वी निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या वारसदारांना नोकरी मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. त्यानुसार सोलापूर महापालिकेनं शिबिर भरवून सर्व वारसदारांचे कागदपत्र घेतले होते. त्यानुसार लाडपागे कमिटीच्या शिफारशीच्या नियमाप्रमाणे निवृत्त कर्मचाऱ्यांच्या वारसदारांनी अर्ज केलाय. सोलापूर महापालिकेनं पाचशे बारा कर्मचाऱ्यांची प्रारूप यादी प्रसिद्ध केली आहे. तसेच दिनांक सहा पाच दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाला सदर वारसदारांना नोकरी कशा व कोणत्या पद्धतीनं द्यावी या संदर्भात मार्गदर्शन मागवले होते. सदर मार्गदर्शनाला उत्तर देण्यासाठी लाडपागे कमिटी संघर्ष समितीच्या वतीनं सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांना निवेदन देण्यात आले. त्यांनी तात्काळ महानगरपालिकेला उत्तर देण्याची कारवाई करू असं सांगितले. तसेच सामाजिक न्याय खात्याचे प्रधान सचिव हर्षदीप कांबळे यांना देखील निवेदन देण्यात आले. यावेळी समितीचे अध्यक्ष प्रवीण कांबळे यांनी शासन निर्णयाच्या तरतुदीची अत्यंत अभ्यासपूर्वक मांडणी केली. यावेळी लाडपागे संघर्ष समितीचे अध्यक्ष प्रवीण कांबळे, शरद वडावराव, विनोद जाधव, प्रज्वल बनसोडे व संघर्ष जगताप आदी उपस्थित होते. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.